नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
आंबी, मंगरुळ, आंबळे, निगडे रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करावी या मागणीसाठी चारही गावातील ग्रामस्थांनी सोमवारी मंगरुळ येथे रास्ता रोको आंदोलन केले. दररोजच्या शेकडो अवजड वाहनांमुळे आंबी ते निगडे रस्ता अनेक वर्षांपासून खड्डेमय झालाय. तेथून प्रवास करताना अनेक अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. वारंवार सांगूनही रस्त्याचं काम केलं जात नसल्याच्या निषेधार्थ आंबी, मंगरुळ, आंबळे आणि निगडी या चारही गावातील ग्रामस्थांनी सोमवारी रास्ता रोको आंदोलन केले. माजी उपसरपंच शांताराम कदम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. निगडे गावचे सरपंच भिकाजी भागवत, आंबळेच्या सरपंच आशा कदम, कृष्णा भांगरे, गणेश भांगरे, नामदेव भसे, भरत घोसगे, संदीप गायकवाड, रुपेश घोसगे, बाळा शेटे, अनिकेत घोलप, चंद्रकांत तांबोळी, शांता पवार, रुपाली चव्हाण, नवनाथ मोडवे, मुरलीधर पवार यांच्यासह अन्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगरुळ येथे आंबी, मंगरुळ, आंबळे आणि निगडे ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलन करत असताना आंदोलनाच्या वेळेस पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी आंदोलकांकडून नायब तहसीलदार पिसाळ यांना निवेदन देण्यात आले. आंबी ते निगडे रस्त्याच्या कामाला तीस कोटी रुपये मंजूर आहेत. मात्र रस्ता रुंदीकरण करताना शेतकऱ्यांच्या जमिनी जातात, त्या जमिनीचा मोबदला त्वरित मिळावा, यानंतरच रस्त्याचं काम सुरू करावं. तोपर्यंत अवजड वाहनांना बंदी घालावी अशी मागणी शांताराम कदम यांनी यावेळी केली. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.